शब्द मन आणि प्रेम. ओके, Shubh Kriya. ओहो, न्यू पार्ट फायनली. पार्ट आहे two hundred fifty nine. Part two hundred fifty eight मध्ये बघितलं होतं आपण. सकाळी मस्त Shubh आणि पंकज उठून चहा वगैरे घेतात आणि बसलेले असतात. तर Kriyaला उशिरा जाग येते, तर तसंच त्यावरून रागावते आणि मग अगदी लहान बेबीसारखं Shubh समजूत काढतो Kriyaची आणि मग फ्रेश व्हायला हेल्प करतो आणि तसंच हॉलमध्ये घेऊन येऊन बसवतो आणि टॅबलेट देतो. सो आता पुढे बघू Kriya काय करेल. <laughs> ग्रीन टॅबलेट घेताच गळ्यात मध्येच कुठेतरी अडकून पडते, तर Kriya खोकत असते आणि मग Shubh बोलतो की बाहेर टाक, बाहेर टाक. आणि Kriyaच्या जस्ट तोंडावर Shubh आपला हात ठेवून असतो, म्हणजे टाईल्सवर काही नको व्हायला. Then तसंच Kriya बाहेर टाकायला जाते तर वॉमिट होतेच. Then तसंच Shubh पटकन पाणी देतो Kriyaला आणि तसंच पाठीवरून हात फिरवत असतो, डोक्यावरून हात फिरवत असतो आणि मग पंखुडीला सांगतो क्लीन करायचा घेऊन ये. तर पंखुडी घेऊन येतात, Shubh दे मी करतो बोलतो, तर पंखुडी देत नसते. तर Shubh बोलतो पंखू प्लीज दे बेटा, यात मला काहीच नाही वाटत आहे, कारण ती यापेक्षा जास्त जीव लावून काळजी घेते माझी, so please don't worry about it, okay बेटा, हा बेटा. Then Shubh ते पूर्ण क्लीन करतो आणि मग तसंच येऊन बसतो Kriyaजवळ आणि हॉस्पिटलमध्ये कॉल करतो आणि डॉक्टरला बोलतो की मी Kriyaचा हजबंड बोलत आहे, सो मला काही टॅबलेट चेंज करून हव्यात, because ते घेताच तिला वोमिट होत आहे, सो असंच वोमिट होईल तर ती लवकर बरी होणार नाही. तर डॉक्टर बोलतात की ठीक आहे, हॉस्पिटलमध्ये येऊन भेटा मला, मी चेंज करून देतो. Then तसंच Shubh रेडी होतो आणि जातो हॉस्पिटलमध्ये. तर पंखुडी बोलते Kriyaला की शोधून सापडणार नाही असे हजबंड अभि बघितली ग दी तू, आता बघते मी पण की मम्मा पप्पा कसं रेडी नाही होत यांना लग्नाला होकार द्यायला. तर सो मग दोघी असंच बोलत असतात. Very nice. काही वेळाने Shubh येतो घरी आणि सांगतो Kriyaला की हे हे चेंज केलं आहे आणि मग तसंच Shubh रेडी होतो फॉर ऑफिस आणि पंखुडीला बजावून सांगतो की Kriyaला प्रॉपर बेड रेस्ट करायला सांगायचं आहे आणि जर ती कोणताही कारण देऊन फालतूपणा केले तर सरळ मला कॉल करायचं. तर पंखुडी ठीक आहे बोलते आणि Kriya चिडवत असते, लाईक असा फेस एक्सप्रेशन देत. तर Shubh बघून घेतो आणि बोलतो की हे असं काहीही कर तू, पण रेस्ट ही बरोबर कर आणि काही वाटलं तर कॉल मेसेज कर, ओके? हां हां ओके. <laughs> सो मग तसंच Shubh जातो ऑफिसला आणि तेव्हा तिथे ऑफिसमध्ये एक मीटिंग होते दुपारी, जिथे वाईट काहीतरी घडतं, ज्यामुळे Shubh रिझाईन द्यायचं ठरवतो आणि खूप जास्त टेन्शनमध्ये असतो कारण अनएक्सपेक्टेड काहीतरी घडतं म्हणून.
आणि मग तसंच आपलं काम करत आणि सतत विचारत असतो या रिझाईनच्या. आणि मग इव्हनिंगला ऑफिसचं काम होताच घरी यायला निघतो तर घरी उशिरा पोहोचतो, ज्यावरून Kriya विचारायला लागते की काय झालं, आज काम जास्त होतं का? नाही म्हणजे उशीर होत नाही ना तुला म्हणून विचारत आहे. तर Shubh सांगतो सर्व. तर Kriya शांत हो बोलत समजावत असते Shubhला आणि Shubh तसंच हो हो करत ऐकत असतो, पण बघण्यावरून खूप जास्त टेन्शनमध्ये आहे असं वाटतो. तर Kriya तेच समजावत असते की टेन्शन घेऊ नको, शांत हो, हो जाएगा सब ठीक, ओके. Shubh फ्रेश होतो आणि हॉलमध्ये येऊन बसतो तर Kriya परत त्यावरून बोलत समजावत असते आणि सांगत असते. आणि मग Shubh बोलतो की प्लीज हा टॉपिक क्लोज कर आता, कारण खूप झालं दिवसभर तेच ऐकत होतो आणि विचार करत होतो. Then Kriya बोलते की माझ्या ऑफिसमध्ये करशील का प्लीज, वाईट वाटून नको घेऊ, पण मला खरंच तुझ्या कामाची खूप जास्त व्हॅल्यू आहे म्हणून बोलते. माझ्या कामात तू नेहमी मला हेल्प करतो, सो इतका स्मार्ट एम्प्लॉई आमच्या कंपनीसाठी काम करेल तर खूप जास्त आवडेल मला, प्लीज Shubh. तर Shubh सरळ नाही बोलतो आणि परत असे यावरून बोलायचं नाही किंवा काही विचारायचं नाही म्हणून स्ट्रिक्टली सांगतो. तर Kriya शांतच असते आणि मग दोघेही टीव्ही बघत असतात. Then half आवरने पंखुडी विचारते की जीजू भूक लागली असेल तर जेवायचं का आता? तर Shubh हो बोलतो आणि मग तिघेही जेवायला बसतात आणि असंच नॉर्मल बोलत जेवण करत असतात. Okay okay. तर काही वेळाने जेवण वगैरे होतं, Shubh असंच मॅच बघत झोपीस येतो सोफ्यावरच हॉलमध्ये. तर Kriya विचारात पडते की आता कसं करू, उठवू की नको, कारण उठवली तर आणि परत झोप नाही आली तर, because already टेन्शनमध्ये आणि यामुळे चिडचिड पण करू शकतो. सो काय करू, कसं करू, काहीच समजत नाहीये. Oh God please help me ना. तर पंखुडी बोलते की असं पण आता जस्ट साडेबारा वाजले आहेत, सो थोडा वेळ बघू आपण, उठले तर ठीक, नाहीतर झोपू दे इथेच त्यांना, जेव्हा जाग येईल तेव्हा येऊन झोपतील बेडवर. तर Kriya ठीक आहे बोलते आणि असंच बसते फोन घेऊन. तर काही वेळाने पंखुडीला झोप येऊ लागते तर पंखुडी झोपायला जाते. मग Kriya एकटीच बसलेली असते Shubh जवळ बुक रीडिंग करत आणि मग दीड वाजता Shubhला जाग येते, रात्री दीड वाजता Shubhला जाग येताच उठून बघतो तर Kriya बसलेली असते बुक रीड करत. तर तसंच विचारायला लागते की तू अजून झोपली नाही का, मी काय फोन बघतच झोपलो का? तर Kriya बोलते की मला झोप नव्हती येत तर बुक घेऊन बसली होती आणि तू फोन नाही तर मॅच बघत झोपला, आता चल छान बेडवर झोपू दोघे, कारण मला पण झोप येऊ लागली आहे. सो मग Shubh बोलतो की आता मला नाही येणार झोप, असं मध्येच कधी जाग आली ना तर कधीच मला लगेच झोप येत नाही, सो तू चल झोपून घे आणि मी पण झोपणारच आहे, पण मला थोडा वेळ दे बस, बाकी काही नाही. तर Kriya ठीक आहे बोलते आणि मग Shubh तसंच Kriyaला बेडपर्यंत घेऊन जातो, झोपी घालतो छान आणि मग हॉलमध्ये येऊन बसतो फोन बघत. ओके.
सो मग असंच पाच सहा दिवसचा जो शेड्यूल असतो तो चालतो दोघांचा. लाईक Kriya घरीच असते बेड रेस्टवर आणि Shubh office जातो येतो आणि जे चालू आहे डोक्यात अबाउट रिझन ते चालूच असतं. आणि मग पाच सहा दिवसानंतर सकाळी साडेआठ वाजता Kriya नेहमीसारखी ऑफिसला जाणार असते. तर रेडी होत असते आणि Shubh सारे टिफिन रेडी करत असते आणि Shubh सांगतो की रिझाईन दिलं मी. Then तसंच दोघेही बोलतात ह्यावर आणि मग Shubh घेतो टिफिन आणि चालला जातो ऑफिसला. तर आपल्या वेळेनुसार Kriya पण जाते ऑफिसला आणि मग तसंच ऑफिसला गेल्यानंतर आपल्या फ्रेंड्सना विचारते, लाईक अदर कंपनीजमध्ये जे जॉबला असतात चांगल्या पोझिशनवर त्यांना की तुमच्याकडे वॅकन्सी आहेत का. तर तीन चार ठिकाण तीन चार ठिकाणावरून होकार येतो. तर तसंच Kriya नंबर देते Shubhचा आणि बोलायला सांगते. सो मग दुपारी दोनच्या दरम्यान Shubhला तीन चार ठिकाणावरून कॉल्स येतो जॉबच्या रिलेटेड. तर Shubh विचारात पडतो की असं कसं डायरेक्ट समोरून कॉल येऊ शकतो जॉबसाठी. तर विचार करत करत डोक्यात हे येतं की नक्कीच Kriyaने काहीतरी केलं आहे. Then तसंच त्यांचे कॉल्स होतात. Shubh करतो Kriyaला कॉल, तर Kriya कॉल रिसीव्ह करते. तर तसंच Shubh विचारायला लागतो की पुन्हा किती लोकांना जॉबबद्दल सांगून विचारून माझा नंबर दिली आहेस. तर Kriya बोलते की प्लीज तू शांत व्हा दे आणि मी सर्वांना फक्त जॉब आहे का आणि एक एक्सपिरियन्स कॅन्डिडेट आहे माझ्याकडे असंच सांगितलं आहे, बाकी काही नाही. तर त्यांच्याकडे जॉब होता, त्यांचेच तुला कॉल्स आले, पण मी क्लिअर सांगितलं की माझ्यामुळे जॉबवर नका घेऊ, तर त्यांच्या इंटरव्ह्यूवर डिपेंड असू दे जॉबचं पुढचं. Shubh चिडून बोलतो की नको करू असं काही तू प्लीज, कारण मी ऑलरेडी भरपूर टेन्शनमध्ये आहे आणि मला हे वाढवायचं नाहीये, सो मला माझ्यावर सोडून दे, करतो मी काहीतरी, होईलच चांगलं, okay. Then Shubh call cut करतो आणि दोघेही बसतात असंच विचार करत. आणि मग Kriyaला फ्रेंड्सचे कॉल्स येतात, तर ते सांगतात की अगं तो तर रेडी नाही आहे जॉब करायला. तर Kriya ठीक आहे बोलून कॉल ठेवते आणि मग आपलं काम करत असते. पण कुठेतरी डोक्यात Shubhबद्दल विचार चालूच असतो. आणि मग इव्हनिंगला ऑफिसचं काम होताच Kriya घरी यायला निघते आणि तसा मेसेज करून देते Shubhला. आणि मग काही वेळाने Shubhचं काम होतं, तर तसंच Shubh पण यायला निघतो घरी. Shubh आहे नोटीस पिरियडवर, ओके. Kriya घरी पोहोचते आणि फ्रेश होऊन कॉफी घेत पंखुडीसोबत टीव्ही बघत हॉलमध्ये बसलेली असते. आणि मग Shubh येतो घरी, तर बॅग ठेवतो नेहमीच्या ठिकाणी आणि जातो चेंज करत आणि तसंच अंघोळीला जातो. आणि मग अंघोळ करून येऊन हॉलमध्ये बसतो. तर पंखुडी विचारते की कॉफी करू तुमच्यासाठी, तर Shubh नाही बोलतो. आणि मग Shubh तसंच त्याच टॉपिकवरून Kriyaसोबत बोलत असतो. तर Kriya परत सजेस्ट करते तेच. तर Shubh बोलतो की मी नाही करणार आहे हे सर्व, सो प्लीज तू शांत बस आणि परत चुकून पण आता हे सर्व सांगू नको. तर Kriya शांतच असते आणि मग टॉपिक चेंज करत विचारते की आता जेवायला काय बनवू सांग. तर Shubh काहीही बनव बोलतो आणि मग Kriya ठीक आहे बोलून हे बोलते की तुला लो फील होत असेल तर ये, मांडीवर डोकं ठेव, मी दाबून देते, बरं वाटेल, शांत वाटेल. तर Shubh नाही बोलतो आणि सोफ्यावर लेटून घेतो. बाप रे.
तर तसंच काही वेळात Shubh झोपी जातो आणि मग Kriya पंखुडी किचनमध्ये जाऊन स्वयंपाक करत असतात. तर हाफ आवरने बाजूच्या आंटी येऊन डोरबेल रिंग करतात. ओ my God. तर तसंच Kriya घाबरून जाते, कारण सर्वात आधी डोक्यात हे येतं की Shubh झोपेत आहे आणि चुकून जाग आली तर झालं मग, कारण झोपेत असं मध्येच इतकं घाण डिस्टर्ब झालं तर त्याचा मूड खूप खराब होतो, कारण डोकं दुखतं. पण आता कोण आलं असेल नक्की असा विचार करतच Kriya येते हॉलमध्ये आणि आधी Shubhला बघते तर Shubh मस्त उठून असतं खूप रागात बघत. तर तसंच Kriya पटकन आधी डोअर व्ह्यूवरमधून बघते आणि बाजूच्या आंटी दिसताच डोअर ओपन करून Kriya बाहेर जाते आणि बाहेरून डोअर लॉक करते आणि त्यांना बोलते. तर Shubh तसंच परत झोपायचा ट्राय करतो पण झोप लागतच नसते आणि मग दहा मिनिटे बोलणं होताच Kriya येते आत. ओ my God, आता काय बोलेल Kriya. <laughs> आत येता Shubh विचारतो की कोण होते ते नॉनसेन्स लोक. तर Kriya सांगते की प्लीज शांत हो अँड सॉरी Shubh, ते बाजूची आंटी होती, उद्या प्रोग्राम आहे तर तेच सांगायला आले होते आणि ही वेळ पूर्णपणे चुकीची आहे, पण इथे सगळी लोक जॉबला जातात, मग घरी येऊन घरची कामं करतात, सो त्यामुळे असं लेट सांगायला आले आणि हेच बोलत होती मी आता बाहेर, सो प्लीज शांत होत अँड झोप नसेल येत तर प्लीज नकोच झोपू, कारण आपण छान जेवण करू आणि मस्त फिरून येऊ बाहेरून. तर लगेच Shubh बोलतो की मी नाही येणार आहे कुठेच, तुम्हाला जायचं असेल तर दोघी पण जाऊन या. तर Kriya बोलते की नाही बघ नको, मला पण नाही जायचंय कुठे. तर Shubh ठीक आहे बोलतो आणि तसंच फोन घेऊन बसतो. तर Kriya सांगते की तू बस, मी किचनमधलं आवरून घेते. Then तसंच Kriya जाते किचनमध्ये.
Shubhला येतो रात्री साडेदहा वाजता कलिगचा कॉल, तर तसंच रिसीव्ह करतो आणि बाहेर जायला निघतो. तर Kriya येते इतक्यात हॉलमध्ये आणि लगेच बोलतो की काय, कुठे निघाला तू आत्ता, कोणाचा कॉल आहे? तर Shubh इशारा करतो थांब शांत बस म्हणून. तर Kriya बोलते की कॉल कोणाचा आहे विचारलं मी. तर Shubh कॉलवरच बोलत असतो आणि बाहेर जातो. तर Kriya मेन डोअरमध्ये उभी राहून बघतच असते. Then Shubh call cut करतो. ओ my God, <laughs> अरे call cut. Next part is coming soon guys. काय खरं नाही आता Shubhचं. तर पार्ट टू हंड्रेड सिक्स्टीमध्ये बघू नक्की कोणाचा कॉल आहे ते Shubh सांगणार का, आणि जर सांगितलं तर Kriya कशी रिॲक्ट होईल आणि काय बोलेल आणि बाहेर जाण्याचं नेमकं कारण तरी काय आणि स्टोरीमध्ये पुढे काय बघायला मिळेल तेही बघू. So writer and editor Shubh Wasekar.